प्रत्येक सुनेला, प्रत्येक बायकोला असं वाटत असतं की सणासुदीच्या दिवशी आपल्या घरातली माणसं आपल्या घरामध्ये असावीत, पण मी त्या गोष्टीमध्ये खूप अनलकी आहे, कारण सणासुदीच्या दिवशीच माझ्या घरातल्या माणसांना काहीतरी अर्जंट काम निघतं आणि त्यांना तिकडे जावं लागतं. आहो आणि सासूबाई घरामध्ये नव्हते, त्यामुळे लक्ष्मीपूजन मलाच करावं लागणार होतं. त्यामुळे जरा मी लवकरच तयारीला लागले होते. पहिले तरी दारामध्ये पाणी टाकलं आणि नंतर रांगोळी काढायला घेतली. आता मला काही जास्ती रांगोळी काढता येत नाही, जशी येते तशी काढली आहे. कमेंटमध्ये सांगा कशी आली. Diwali ला माहेरी बोलवून बोलवून मी नाही म्हटल्यानंतर शेवटी माझा भाऊच आलाय माझ्या सासरी Diwali साजरी करायला. शेवटी भावालाच काळजी बहिणीची, येताना माझ्यासाठी भरपूर फटाके पण घेऊन आला. लग्नानंतरची पहिलीच Diwali आणि पहिलीच laxmipuja. पप्पांच्या घरी असताना पण कधी laxmipuja केली नाही, त्यामुळे माझ्याकडून एक चूक झालेली, ते म्हणजे मी फक्त laxmipuja करताना पैसे पूजले होते, काहीतरी सोनं पूजायला हवं होतं, हे माझ्या नंतर लक्षात आलं. नेक्स्ट टाइम आता सगळं व्यवस्थित करेन. आहो आणि सासूबाई घरामध्ये नव्हते, त्यामुळे मूड ऑफ होता, त्यामुळे मग साडी वगैरे काही नेसली नाही.